ओम श्री गुरुदत्ताय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी प्रज्वल. Pravas Premi या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत. आज आपण आलोय गाणगापूर या जागृत तीर्थक्षेत्रात, जिथल्या चराचरात श्री दत्तगुरूंचा सहवास आहे. गाणगापूर येथील भीमा अमरजा नदी संगम, श्री dattaguru मंदिर, श्री dattaguru निर्गुण पादुका मठ, सामूहिक गुरुचरित्र पारायण स्थान या सर्व स्थानांचे दर्शन तसेच गाणगापूरला कसे यायचे ही सर्व माहिती या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. गाणगापूरमध्ये आल्यावर या तीन देवांचे दर्शन घेतल्यावरच गाणगापूरची यात्रा पूर्ण होते. मी ह्या व्हिडिओमध्ये या तीन देवांची संपूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अक्कलकोटमधून स्वामींचं दर्शन घेऊन आता आपण निघालो आहे गाणगापूरला. येथून महाराष्ट्र राज्याची हद्द संपते आणि कर्नाटक राज्याची हद्द सुरू होते. कर्नाटक राज्याची हद्द सुरू झाल्यावर गाडीची पूर्णपणे चेकिंग होते. अक्कलकोट ते गाणगापूर हे अंतर साधारण सत्तर किलोमीटर. गाणगापूर हे कर्नाटकातील गुलबर्गा या जिल्ह्यातील गाव आहे. अक्कलकोटवरून गाणगापूरसाठी नियमित एस टी सेवा देखील आहे. तसेच प्रायव्हेट व्हेकल प्रत्येकी दीडशे रुपये घेऊन तुम्हाला गाणगापूरला येऊन सोडतात. आता आपण गाणगापूरमध्ये दाखल होत आहे. अक्कलकोट ते गाणगापूर साधारण दीड ते दोन तासाचं अंतर आहे. श्री क्षेत्र गाणगापूरला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. येथे हजारो भक्त नित्य दर्शनासाठी येत असतात. भगवान श्री दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती यांचे तब्बल तेवीस वर्ष येथे वास्तव्य होते. गाणगापूरमध्ये आल्यावर सर्वप्रथम भीमा अमरजा या संगमावर स्नान करावे व त्यानंतर श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी जावे अशी मान्यता आहे. त्यामुळे आम्ही देखील या संगमस्थानावर चाललो आहे. असे म्हणतात या संगमस्थानावर आयुष्यात एकदा तरी स्नान करावे. संगमात अर्पण करण्यासाठी फुले, नारळ, दिवे येथे मिळतात. दत्तगुरूंचे दुसरे पुराणत्व अवतार श्री नरसिंह स्वामी यांनी तेराव्या शतकात गाणगापुरात बावीस ते तेवीस वर्ष वास्तव्य केले. या काळात नरसिंह सरस्वती अर्थातच साक्षात दत्त महाराज दररोज या भीमा अमरजा संगमस्थानी स्नान करत असत. त्यामुळे या स्थानाला विशेष महत्त्व आणि पावित्र्य प्राप्त झाले आहे. या संगमस्थानाचं पाणी जिथपर्यंत आपल्याला पायऱ्या दिसत आहेत तिथपर्यंत येते, पण दुष्काळामुळे करोडो दत्तभक्तांना आत चालत जावं लागते.
कर्नाटकमधल्या गुलबर्गा जिल्ह्यात असणाऱ्या गाणगापूर गावात दरवर्षी असंख्य भक्त भेट देतात. भक्तांची प्रचंड वर्दळ या ठिकाणी असते. भक्तांच्या गर्दीमुळे व काही इतर गोष्टीमुळे इथल्या पवित्र ठिकाणी स्वच्छतेचा अभाव दिसून येतो. परंतु श्री दत्तगुरूंच्या आशीर्वादाची आस लागल्यामुळे या इतर सर्व गोष्टी दुय्यम वाटू लागतात. जेव्हा ही नदी पूर्णपणे वाहत असते तेव्हा बोटीतून फिरण्याचा आनंद तुम्ही येथे घेऊ शकता. येथे संगमाला नमस्कार करून फुले, नारळ, दिवे आपण इथे अर्पण करू शकतो. आम्ही देखील हातपाय धुवून आता माघारी फिरलो आहे. संगम स्थानाच्या पायऱ्या चढून वर आल्यावर श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी जावे. आपल्या मनात काही इच्छा असेल तर येथे दोरा बांधून ती इच्छा श्री दत्तगुरूंना मागायची प्रथा आहे. मंदिरात जाण्यापूर्वी हे सामूहिक गुरुचरित्र स्थान लागते. देशाच्या अनेक भागातून अनेक भक्त येथे येऊन गुरुचरित्र पठण करत असतात. या ठिकाणी येऊन गुरुचरित्र पारायण करण्यास विशेष महत्त्व आहे, कारण या ठिकाणी मधोमध्ये जो औदुंबर वृक्ष आहे त्यामध्ये श्री दत्तगुरूंचा वास आहे व श्री दत्त महाराजांच्या आशीर्वादाने इथल्या सर्व भक्तांचे पारायण यशस्वी देखील होते. या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यास शारीरिक व्याधींचे निरसन होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. येथून श्री दत्त मंदिरात जाण्याचा मार्ग आहे. वाटेमध्ये फुले, नारळ, हार अशी पूजाची सर्व सामग्री भेटतात. आता आपण मंदिरात प्रवेश करूयात. गाभाऱ्यात श्री दत्तगुरूंच्या त्रिमूर्तीचं दर्शन घडते. काही वेळ सभामंडपामध्ये बसून त्यानंतर आम्ही गाणगापूरच्या मुख्य मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. संगम स्थानावरून गाणगापूरचं मुख्य मंदिर दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराच्या थोड्या समोरच पार्किंगची सोय आहे. आता आपण गाणगापूरच्या मुख्य मंदिराच्या परिसरात पोहोचलो आहे. आम्ही मे महिन्यात गाणगापूरला आलो होतो, त्यामुळे थोडी उष्णता जाणवत होती. मंदिराभोवती पूजेच्या साहित्याची अनेक दुकाने आहेत.
आपण सर्व पाहू शकता मंदिराचा कळस आता दिसू लागलाय आणि मंदिराचा कळस अतिशय रेखीव व सुबक आहे. कळसावर श्री dattaguru व इतर काही देवदेवतांची रंगबिरंगी मूर्ती आहेत. मंदिरात दर्शनास जाण्यासाठी या ठिकाणी रांग लावावी लागते. आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. रांगेमध्ये एक ते दीड तास थांबल्यानंतर आपण मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत जाऊन पोहोचतो. काळ्या पाषाणाच्या मंदिराच्या बाह्य भागावर विविध देवदेवतांच्या मूर्त्या आहेत. एका लहानशा झरोक्यातून गाभाऱ्यातल्या श्री दत्तगुरूंचे दर्शन दिले जाते. त्रिमूर्तीसमोर पादुका आहेत. नरसिंह सरस्वतींनी आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी या पादुका इथल्या औदुंबर वृक्षाखाली ठेवल्या होत्या. मंदिराचा गाभारा बाहेरून असा दिसतो. दर्शन घेऊन आता आपण मंदिराच्या बाहेर पडलो आहे. श्री दत्तगुरूंची शक्ती व सकारात्मकता एवढी अफाट आहे की कोणतीही नकारात्मक शक्ती या ठिकाणी थांबू शकत नाही. सर्वसाधारण भाषेत बोलायचं गेलं तर कोणत्याही प्रकारची भूतशक्ती व वाईट बाधा या मंदिरात आल्यावर नष्ट होतात. आता आपण गाणगापूरच्या मुख्य मंदिराच्या दर्शनानंतर चाललो आहे श्री कल्लेश्वर शनी मंदिराच्या दर्शनासाठी. येथे पण पूजाच्या अनेक साहित्याची दुकाने पाहायला भेटतात. बरेच लोक संगमाचं दर्शन घेऊन त्यानंतर मुख्य मंदिराचं दर्शन घेऊन माघारी परततात, पण ह्या श्री कल्लेश्वर शनी मंदिराचं दर्शन घेणं राहून जातं आणि या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतरच गाणगापूरची यात्रा संपन्न होते. जर तुम्ही गाणगापूरला येणार असाल तर या तीन मंदिराचं दर्शन तुम्ही नक्की घ्या. या सर्व मंदिराकडे येण्यासाठी तुम्ही कर्नाटक राज्यातील गाणगापूर या गावातल्या स्टेशनला उतरून येथे येऊ शकता, परंतु गाणगापूर स्टेशनला जास्त फास्ट एक्सप्रेस थांबत नाहीत, त्यामुळे सोलापूर स्टेशनला उतरून तुळजापूर, अक्कलकोट असे देवदर्शन करून तुम्ही येथे येऊ शकता. तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने गाणगापूरला येणार असाल तर अतिउत्तम.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.
गाणगापूर दर्शनाबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.